क्यों वापस किया? क्यों वापस किया? क्यों वापस किया? क्यों वापस किया? क्यों? क्यों वापस किया तूने? लोगों को क्यों वापस किया?
मैंने वापस नहीं किया, आप साथ रहिए.
तूने वापस क्यों किया लोगों को?
वापस किया, चार पांच बार वापस किया आदमी को. वापस किया है.
हरामखोर साले, मस्ती कर रहे हैं ज्यादा यहाँ पे आके.
मैं किसी
तू लोगों को क्यों क्यों क्यों
जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील वरुड येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या जिल्हाध्यक्ष मयूर बोर्डे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी बँक अधिकाऱ्याला मारहाण केली. शेतकऱ्यांची अडवणूक आणि पीक कर्ज देण्यास टाळाटाळ केल्याच्या आरोपाखाली हा हल्ला करण्यात आला. शाखेत समस्या घेऊन गेलेल्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्याने उडवाउडवीचे उत्तर दिल्याने संताप व्यक्त केला. त्यानंतर त्यांनी लाथाबुक्क्या आणि बुक्क्यांनी मार केला आणि या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रसारित झाला आहे.
Follow use OTT News. Thanks for watching.